नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, माणसं बिथरलेली असली, बावचळलेली असली की आपण काय करतोय आणि आपण स्वतःचंच काय आणि कुठलं नुकसान करून घेतोय याचं त्यांना भान राहत नाही. सध्या ज्या प्रकारे आपला 4-5 दशकांपासून उभारलेला बालेकिल्ला बारामती वाचवण्यासाठी शरद पवार आटापिटा करतायत, ज्यांच्याशी आजवर आयुष्याची दुश्मनी पाळली आणि जोपासली त्यांच्याही पायऱ्या झिजवतायत, ते कमी पडते म्हणून की काय, साक्षात त्यांची लाडकी कन्याच आपल्या पित्याचं नको तितकं वस्त्रहरण करायला उतावळेपणाने पुढे धावत सुटलेली आहे. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की सुप्रियाताई ज्यावेळेला टीव्हीचे कॅमेरे समोर येतात तेव्हा ज्या ओशाळल्या चेहऱ्याने बोलतात आणि मग ते ओशाळलेपण झाकण्यासाठी आपल्या वक्तव्याच्या अखेरीस खोटं खोटं ओशाळलेलं हसून दाखवतात, तेव्हा त्यांची अधिक कीव येते. आपल्या हातून निवडणूक निसटली आहे हे त्यांच्याही लक्षात आलं आहे आणि मग जेवढा पराभव समोर दिसायला लागतो तेवढा माणूस अधिक बिथरतो, बावचळतो. अन्यथा त्याच्याकडून सहजगत्या नजरेत भरणाऱ्या चुका होणार नसतात. काल परवा मला वाटते अजितदादा पवार यांच्या मुलाखती झाल्या. बारामतीमध्ये अजितदादासुद्धा पत्नीलाच उमेदवारी दिल्यामुळे तळ ठोकून बसलेले आहेत आणि अशा वेळेला हळूहळू करत अजितदादा आपली भगिनी आणि काका यांच्यावर देखील शरसंधान करायला लागलेले आहेत. अशाच एका भाषणात अजितदादा म्हणाले, मी बघत होतो आणि मला वाटतं टीव्हीच्या चॅनेलवाल्यांनी सुप्रियाताईंची दादांनी नक्कल केली अशीही बातमी दाखवली. तर त्या भाषणात अजितदादा म्हणाले की मी गेल्या 15-20 वर्षामध्ये बारामती मतदारसंघामध्ये जी जी काही कामं केली, विकास कामं केली, प्रगती केली, ती सगळी आपणच केली असं सुप्रियाताईंनी आपल्या काय त्या परिचय पत्रिकेत लिहून ठेवलेलं आहे. कामं केली कोणी तर अजितदादांनी, राज्याचा मंत्री म्हणून, आमदार म्हणून, आणि त्याचं श्रेय मात्र लोकसभा निवडणूक लढवताना सुप्रियाताई उकळतायत, कारण आजवर त्यांनी तेच केलेलं आहे. दादांनी तर स्पष्टपणे सांगितलं की लोकसभेत भाषणं करून उपयोग नाही, तर निधी आणून आणि योजना आणून आपल्या परिसराचा विकास करावा लागतो. आणि मग सुप्रियाताईंचा खोटारडेपणा उघड करण्यासाठी, अजितदादांनी काही नेमकी उदाहरणं दिली की तुम्ही जर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण केलेल्या विकास कामांचा पाढा वाचताय, तर मग त्याच लोकसभा मतदारसंघामध्ये भोर हा विधानसभा मतदारसंघ येतो, मग भोरमध्ये सुप्रियाताईंनी असं काय काम केलं ते दाखवा, असं जेव्हा अजितदादा म्हणतात तेव्हा लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की अजितदादा आजपर्यंत आपल्या काकांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते आणि ते काम करत असताना आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांना कुपोषणाने मारायचे, त्यांना वंचित ठेवून मारायचे, ही शरद पवारांची स्टाईल राहिलेली आहे. आणि त्यामुळे भोर हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असला तरी तो अनंतराव थोपटेंचा असल्यामुळे शासकीय पातळीवर आणि निधी वाटपामध्ये भोरचं कुपोषण करायचं हे पवारांचं गुगली राजकारण राहिलेलं आहे. आणि म्हणूनच भले आपण बहिणीसाठी आणि काकांसाठी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निधी आणून विकास कामं करत होतो, तरीही आपण म्हणजे अजितदादांनी सुद्धा भोरकडे दुर्लक्ष केलं, कानाडोळा केला. या आपल्याच दुखण्यावर अजितदादांनी बोट ठेवलं की जर विधानसभा लोकसभा मतदारसंघाचं सगळं विकास काम सुप्रियाताई करत असत्या तर मग भोरमध्ये सुद्धा विकास झाला असता, पण सुप्रियाताईंनी तो केला नाही, कारण सुप्रियाताई उरलेल्या 5 मतदारसंघात सुद्धा विधानसभेच्या काहीही विकास काम करत नव्हत्या, ते काम मी करत होतो. आणखीन एक अजितदादांनी गोष्ट सांगितली की गेल्या निवडणुकीमध्ये येत्या 5 वर्षात बारामतीमध्ये MIDCची वसाहत आणणार, 5 वर्षात आणणार, पुढच्या निवडणुकीपूर्वी आणणार, असं सुप्रियाताई सांगत होत्या. अजूनही अशी कुठचीही MIDC बारामतीमध्ये आलेली नाही. याकडे अजितदादांनी लक्ष वेधलं आणि आता आपण दिलेला शब्द 5 वर्षापूर्वीचा पूर्ण झालेला नाही तर सारवासारव करायला पाहिजे. तेव्हा सुप्रियाताई काय म्हणाल्या, बारामतीमध्ये आली नसेल पण पुण्यामधल्या सगळ्याच्या सगळ्या MIDCच्या ज्या वसाहती आहेत त्याची उद्घाटनं ही साहेबांकडून म्हणजे शरद पवारांकडूनच झालेली आहेत. याला वस्त्रहरण म्हणतात मित्रांनो, याला वस्त्रहरण म्हणतात. आपण दिलेला शब्द पाळला नाही, आपल्याकडून MIDC आणण्याचं काम झालं नाही, याची कबुली देताना सुप्रियाताई काय सांगतात की भले बारामतीत MIDC आली नसेल मी सांगितल्याप्रमाणे, पण ज्या काय पुणे जिल्ह्यामध्ये MIDC तयार झाल्या त्या सगळ्याची उद्घाटनं शरद पवारांनी केली. याचा अर्थ त्या MIDC Sharad पवारांनी उभारल्या होत्या का?
पिंपरी वगैरे भागामध्ये भोसरी ज्या काय MIDC विकसित झाल्या त्या शरद पवार मंत्री होण्यापूर्वीपासूनच्या आहेत, त्याची पूर्ण उद्घाटनं शरद पवारांनी केली होती. किती धादांत खोटं बोललं जाऊ शकतं की ज्या ज्या MIDC झाल्या त्याची उद्घाटनं शरद पवारांनीच केली, तर मग शरद पवार हे यशवंतरावांचे गुरु म्हटले पाहिजेत, कारण यशवंतराव मुख्यमंत्री असल्यापासून महाराष्ट्रामध्ये औद्योगिक विकास मंडळ सुरू झालं आणि औद्योगिक वसाहतीचा एक मोठी मोहीम सुरू करण्यात आली. शरद पवार 72मध्ये मंत्री झाले, पुढे मुख्यमंत्री झाले, पण त्याच्या आधी ज्या MIDC झाल्या, मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बहुराष्ट्रीय कंपन्या आल्या, राष्ट्रीय मोठे उद्योगपती आले, ते शरद पवार मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासून आहेत. मग कुठच्या MIDCची उद्घाटनं शरद पवारांनी केली आणि केली असतील तरी आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जो तिकडे जाऊन उद्घाटन करतो, पायाभरणी करतो, त्यानेच ती योजना आणलेली असतं असं बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या सगळ्या प्रमुख शहरांमध्ये मेट्रोचे प्रकल्प सुरू झाले, हायवेचे प्रकल्प सुरू झाले. मुंबई पुणे हा जो द्रुतगती मार्ग 1995 साली भाजप शिवसेना युतीच्या काळात उभारण्यात आला, त्याला नाव यशवंतराव चव्हाणांचं दिले, पण त्याची सुरुवात आणि अर्ध अधिक काम शिवसेना भाजपचं सरकार असताना झालं, पण ते कामाची पूर्तता ही शिवसेना भाजप सत्तेत नसताना झालं, म्हणून त्या सगळं श्रेय हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळू शकत नाही. तेव्हा उद्घाटनं कोणी केली? देवेंद्र फडणवीसांनी मेट्रो आणि अनेक प्रकल्प सुरू केले. ज्या वेळेला त्याच्या फिता कापायची वेळ आली, उद्घाटनं करायची वेळ आली, त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. मग ते सगळे मेट्रो ही मुख्यमंत्री होण्याच्या 5 वर्ष आधीपासून उद्धव ठाकरेंनी मेट्रो सुरू केली होती असं म्हणणार का तुम्ही? उद्धव ठाकरेंनी मेट्रो आणली असं म्हणणार का तुम्ही? तेव्हा पुणे जिल्ह्यामध्ये जितक्या MIDC झाल्या त्याची उद्घाटनं पवार साहेबांनीच केली असं म्हणताना त्यापैकी एकही MIDC Sharad पवारांनी आणलीच नाही, फक्त फिता कापल्या आणि उद्घाटनं केली असं म्हणत आपल्या पित्याचं वस्त्रहरण खुद्द सुप्रियाताई करत नाहीत का? विचार करा मित्र. बोलावं किती बोलावं, किती मर्यादेत राहून बोलावं याचं भान सुप्रियाताईनं उरलेलं नाही, कारण सुप्रियाताई या कमालीच्या बिथरलेल्या आहेत, बावचळलेल्या आहेत. समोर साक्षात पराभव दिसायला लागला की माणसाचं भान संपतं, माणूस बेभान होऊन बोलायला लागतं. आणि म्हणूनच अशा बेभान अवस्थेमध्ये शरद पवारांनी 40 वर्ष आपल्या कुटुंबात, आपल्या परिवारात सून असलेल्या आणि दुसऱ्या कुटुंबातून येऊन आपल्या कुटुंबाचा भार सांभाळलेल्या सुनेत्रा पवारांना मूळची पवार नाही, बाहेरून आलेली आहे असल्या अपमानास्पद शब्दामध्ये अपमानित केलं. आणि त्यातून एक गोष्ट लक्षात येते, थोरले पवारसाहेब असोत किंवा सुप्रियाताई असोत, यांच्या डोळ्यासमोर पराभव दिसतोय, पायाखालची वाळू सरकलेली आहे. एकामागून एक. काल परवा दादा जाधवरावांकडे गेले. कोण दादा जाधवराव? अवघ्या 20 वर्षापूर्वी त्या जाधवरावांना म्हातारा म्हणून म्हाताऱ्या बैलाला बाजार दाखवावा लागतो अशी भाषा ज्या शरद पवारांनी वापरली होती, त्या दादा जाधवरावांकडे मुलीसाठी मतांची भिक्षा मागायला बाप पोहोचलेला होता. हे सगळं स्वतःचं वस्त्र स्वतः करून घेण्याची आटापिटा चालू आहे, कारण बावचळलेले, बिथरलेले, पराभव साक्षात समोर दिसायला लागलाय. आणि मग नसलेलं श्रेय घ्यायचं आणि ते श्रेय तुमचं नाही असं कोणी म्हटलं तर माझ्या वडिलांनी फिता कापल्या होत्या, उद्घाटनं केली होती म्हणून सांगायची. छातीठोकपणे सुप्रियाताई किती त्यापैकी MIDCच्या योजना या शरद पवारांनी आणल्या, शरद पवारांनी निधी आणला हे सांगू शकणार आहेत? पुणे जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या MIDC ह्या साहेबांनीच उद्घाटन केलेले आहेत असं म्हणताना त्यापैकी निम्म्यासुद्धा त्यांच्या प्रयत्नांमुळे आलेल्या नाहीत याचीच कबुली सुप्रियाताई देत असतात. कारण फिता कापणारा जो असतो तो योजना आणणारा असतो असं बिलकुल नाही, बिलकुल नाही. आणि म्हणून मी म्हटलं की लाडकी कन्याच पित्याचं संपूर्ण वस्त्रहरण करायला निघालेली आहे. खरं म्हटलं तर जे काय घडलेलं आहे, पवार परिवारामध्ये फूट पडली, राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडली, ती भाजपने फूट पाडली, अमित शहांनी आणि नरेंद्र मोदींनी फूट पाडली, देवेंद्र फडणवीसांनी फूट पाडली असं म्हणणं सोपं आहे.
पण अजितदादांची घुसमट होईल, सातत्याने राजकीय कोंडी होईल असे डावपेच सुप्रियाताई खेळल्या नसत्या किंवा त्यांनी तसं आपल्या पित्याला करायला भाग पाडलं नसतं तर आजची ही परिस्थिती ओढवली नसती. परत परत त्या 2019च्या भल्या सकाळी झालेल्या शपथविधीचा संदर्भ येत असतो. त्यासाठी आपल्याला भाजपच्या गोटात पाठवलं, बोलणी करायला पाठवलं, जागा वाटपासाठी पाठवलं, पण ते थोरल्या साहेबांच्या आशीर्वादाने झालं होतं, त्यांच्या अपेक्षेनुसार झालं होतं आणि शेवटच्या क्षणी फिसकटवण्यात आलं आणि अजितदादांना, प्रफुल्ल पटेल वगैरेंना तोंडघशी पाडण्यात आलं. ते तोंडघशी पाडणारे सुद्धा आमचेच साहेब होते, हे का नाही सुप्रियाताई सांगत? आता तर ते सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. आणि अकेला देवेंद्र त्यांनी तर ह्यांना पार निर्वस्त्र करून टाकलेलं आहे. राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी 2.5 दिवसाचं सरकार बनवलं असं मोठी मल्लीनाथी जयंत पाटलांनी केली होती आणि शरद पवारांनी हलकसं हसून आपण कसा डाव खेळला होता अशी कबुली दिली, पण तिथूनच पितळ उघडं पडायला सुरुवात झाली. देवेंद्रनी याविषयी पहिल्यापासून दिलेल्या मुलाखती हळूहळू करत उघड होत गेल्या आणि पवारांसकट सुप्रियाताईंचं सुद्धा वस्त्रहरण होत गेलं. आता MIDCच्या निमित्ताने अजितदादांनी अतिशय जपून शब्द वापरलेले आहेत की आपण केलेल्या विकास कामांची यादी सुप्रियाताई स्वतःच्या काय म्हणतात त्या प्रगती पुस्तकामध्ये दाखवत आहेत. पण सातत्याने केंद्राच्या विरोधात बोलणाराच एखाद्या मतदारसंघाचा खासदार असेल तर केंद्राकडून मिळू शकणारा निधीसुद्धा त्या राजकीय वैमनस्यातून येत नाही. सुप्रियाताई सलग 2 टर्म आणि 1 टर्म अमोल कोल्हे असे खासदार केंद्रातील सत्तेच्या विरुद्ध बोलत राहिले, म्हणून पुण्याकडे येणारा केंद्राचा निधी कमी होत गेला. याकडे अजितदादांनी लक्ष वेधलेलं आहे. संसदपटू सुप्रियाताई झाल्या, त्यांना व्यक्तिगत कुठच्या संस्थेकडून पुरस्कार मिळाला, पण बारामती आणि शिरूर या दोन्ही मतदारसंघाचं विकास कामांचं निधन झालं. आणि मग आहेत संजय राऊतसारखे उडाणटप्पू लोक, 3-3 नवरे केले पण विकासाचा जन्म होत नाही.
3 नवरे केले. हे जी काय भाषा आहे यातूनच कळतं की ही माणसं किती बिथरलेली आहेत. पण ती बिथरू देत, हरकत नाही. पण 6 दशकं 5 दशकं राजकारणामध्ये घालवल्यानंतर शरद पवारांचं डोकं ठिकाणावर आहे का हा प्रश्न पडतो. आणि त्यापेक्षा या सगळ्या पारिवारिक आणि राजकीय धुमश्चक्रीतून आपल्या परिवाराची आणि आपल्या पित्याची सगळी प्रतिष्ठा धुळधाण होते, हे पण सुप्रियाताईंना लक्षात येत नाही. सगळ्या पुणे जिल्ह्यात आलेल्या सगळ्या MIDCचं उद्घाटन साहेबांनी केलं. 4 MIDC दाखवायच्या, ही MIDC बघा, ही घ्या कागदपत्र, ही MIDC इथे व्हावी म्हणून पवार साहेबांनी प्रयत्न केले होते. इकडून निधी आणला, तिकडून निधी आणला, तिकडून मान्यता आणली. यापैकी सुप्रियाताई काय दाखवू शकतील? ते दाखवायचं नाही म्हणून सरसकट बोलायचं. सगळ्या MIDCची उद्घाटनं साहेबांनी म्हणजे शरद पवार साहेबांनी केली, पण MIDC आणली कोणी? आणली कोणी? त्यासाठी प्रयास अजितदादा सांगतात, ही इमारत मी बांधली, ती इमारत मी बांधली, काय ती नगरपालिकेची इमारत बांधली, कुठचं क्रीडांगण, असे जंत्रीच्या जंत्री अजितदादा देतात आणि ती खरी आहे. याचं कारण अजितदादा अतिशय महत्त्वाच्या अशा राज्यातल्या मंत्रिपदावर होते आणि राज्याचा निधी अधिक राज्याकडून केंद्राकडे गेलेल्या योजनेचा पाठपुरावा करून आलेला निधी यातून ती विकास योजना झालेली आहे आणि त्यामध्ये आपलं इतकं योगदान होतं. आपण केंद्रातल्या अमुक मंत्रालयाच्या अमुक मंत्र्याला भेटलो होतो आणि तो निधी द्यायला भाग पडला, असं सुप्रियाताई सांगू शकतात का? संसदेच्या सभागृहामध्ये तावातावाने बोलणं यातून विकास होत नाही. आणि जेव्हा शेतकरी कायदे वादग्रस्त ठरले, त्या शेतकरी कायद्याचा प्रस्ताव राज्यसभेत आला होता तेव्हा शरद पवार राज्यसभेतून गायब होते आणि नंतर टाहो फोडायचा, शेतकऱ्यावर अन्याय, शेतकऱ्यावर अन्याय. आज शरद पवार सांगतात आम्ही शेतकऱ्यांची 70,000 कोटीची कर्ज माफ केली. अरे 7 काय 3 कोटी लाख 3 लाख कोटीची काय ती मदत, रोख मदत आजच्या मोदी सरकारने शेतकऱ्यांना दिली आहे. तुम्ही कधीतरी एकदा 70,000 कोटी माफ केले, ते सुद्धा बँकेचे केले आणि सावकारी कर्ज माफ होऊ शकली नाही म्हणून नित्य नेमाने आत्महत्या होत राहिल्या. आणि सुप्रियाताई सांगणार सगळ्या MIDCचे फिता कोणी फाडल्यात तर माझ्या वडिलांनी फाडल्यात. फिता कोणी कापल्या त्या सोडून द्या, तुम्ही आपल्या पित्याच्याच प्रतिष्ठेचे कपडे सुप्रियाताई फाडून टाकताय. या वयामध्ये या इतक्या ज्येष्ठ नेत्याचे जे धिंडवडे निघतात ते माझ्यासारख्या टीकाकाराला सुद्धा बघवत नाही, वाईट वाटतं.
त्या सिनेमाच्या काय तो सामूहिक चित्रण असतं, त्या गर्दीमध्ये एक जुना एखादा हिरो एक्स्ट्रा म्हणून काम करतो, ते बघून कधीही वाईट वाटतं. तसं आत्ता जो काय प्रचाराचा धबडगा चालू आहे त्यामध्ये गर्दीतले एक म्हणून शरद पवार जातात, त्याचं वाईट वाटतं, आनंद नाही होत मित्रांनो. मोदींसारख्या, देवेंद्र फडणवीससारख्या, अमित शहांसारख्या नेत्यासाठी जमणारी गर्दी आणि 20, 15, 5 हजार लोकांसमोर बोलणारे शरद पवार ही तुलना करताना आनंद होत नाही, यातना होतात मनाला. वाघाला जेव्हा गवत खायची पाळी येते ते बघायला आवडत नाही, वाघ हा शिकार करणारा असतो. जेव्हा शरद पवारांसारख्या माणसाला कुठच्या कुठच्या गावातले सरपंच आणि तालुका पंचायतीचे किंवा सूतगिरणीचे अध्यक्ष गाठून त्यांच्याकडून मतांचा जोगवा मागायला लागतो, ही त्यांच्यावर आलेली दुर्दशा ही त्यांच्या लाडक्या कन्येने आणली आहे. आपल्या चुलत भावाशी नको ती स्पर्धा करताना अहंकाराच्या आहारी जाऊन सुप्रियाताईंनी पित्याची 40-50 वर्षाची तपस्या मातीमोल करून टाकली आहे. आणि त्यातून इतर आमच्यासारख्या टीकाकारांनी पवारांना जितकं अपमानित केलं नसेल तितकी त्यांची लाडकी कन्या पवारांना स्वतः अपमानित व्हायची परिस्थिती निर्माण करते. असो, पण ह्या बारामतीच्या निमित्ताने आणि बारामतीच्या MIDCच्या निमित्ताने खुद्द सुप्रियाताईंनीच आपल्या पित्याचं पूर्ण वस्त्रहरण करून टाकलं. त्याचं श्रेय अजितदादांना देता येणार नाही, ते पवारांच्या कन्येलाच द्यावं लागेल. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.